हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण मायसेल्फ, मी स्वतः, मायसेल्फ मी स्वतः याविषयी जरा वेगळी वाक्य बघणार आहोत. बघणार आहोत स्वतःचीच वाक्य, पण जरा वेगळी. म्हणजे आपला देश, आपलं राष्ट्र, आपली भाषा याच्याशी संबंधित अशी ही वाक्य. करूया सुरुवात. मायसेल्फ म्हणजेच मी स्वतः. ओके. I am Vinaya. आता इथे नाव आपलं आपलं, मी कोण आहे हे पहिलं वाक्य असायलाच हवं. मी विनया आहे, तुम्ही तुमचं नाव. I am Vinaya, मी विनया आहे. पुढे I am an Indian, मी भारतीय आहे. एक मध्येच सांगते, सगळी वाक्य वीस एकूण मी घेतली आहेत. पूर्ण झाल्यावर अतिशय महत्त्वाच्या Tips मी नेहमीप्रमाणे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचं आहे Tips शेवटच्या. I am an Indian, me Indian आहे म्हणजेच मी भारतीय आहे. इथे ॲन का ते नंतर सांगतेच. पुढे I am a citizen of India. I am a citizen of India. Me citizen म्हणजे नागरिक, मी भारताची नागरिक आहे. I am a citizen of India, मी भारताचा नागरिक आहे. कसंही म्हणू शकतो मी इथे सुद्धा मी भारतीय आहे. पुरुष, महिला किंवा मुलं कोणीही कसंही, अर्थ सेम. पुढचं India is my country. India is my country. India हा माझा देश आहे, भारत हा माझा देश आहे. I love my country. I love my country, माझं भारतावर प्रेम आहे. I respect India. I respect India, मी भारताचा आदर करते. रिस्पेक्ट आदर करणं. I am proud of my country. I am proud of my country. मला माझ्या देशाबद्दल अभिमान आहे. मला माझ्या देशाबद्दल अभिमान आहे. I am a Maharashtrian. I am a Maharashtrian. मी एक महाराष्ट्रीयन आहे, म्हणजे महाराष्ट्रात राहते अशा अर्थी. I speak Marathi. Maharashtrian आहे म्हणून I speak Marathi, मी मराठी बोलते किंवा मी मराठी बोलतो. Marathi is my mother tongue. Marathi is my mother tongue. Marathi ही माझी मातृभाषा आहे. मदर टंग मातृभाषा. आता इकडे वाक्य बघूया पुढची लिहिलेली. Maharashtra is my state. Maharashtra is my state. State म्हणजे राज्य. माझं राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्र माझं राज्य आहे. I love my state. I love my state. मी माझ्या राज्यावर प्रेम करतो किंवा प्रेम करते. I am proud to be a Maharashtrian. I am proud to be a Maharashtrian. I am proud, मला अभिमान आहे. टू बी अ महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन असण्याचा मला अभिमान आहे.
New Delhi is the capital of my country. New Delhi is the capital of my country. नवी दिल्ली ही माझ्या देशाची राजधानी आहे. कॅपिटल राजधानी. Mumbai is the capital of my state. Mumbai is the capital of my state. माझ्या राष्ट्राची, सॉरी, माझ्या राज्याची राजधानी मुंबई आहे. मुंबई ही माझ्या राज्याची राजधानी आहे. कॅपिटल राजधानी, स्टेट राज्य. I can speak Hindi and English too. I can speak Hindi and English too. आता इथे मगाशी मी म्हटलं आहे I speak Marathi, याच्याशी रिलेटेड मी मराठी बोलते आणि अजून काय बोलते? I can speak, मी बोलू शकते, Hindi and English, Hindi English T double O too सुद्धा. I like to learn new things. I like to learn new things. मला नव्या नव्या गोष्टी शिकायला आवडतात. मला नव्या नव्या गोष्टी शिकायला आवडतात. I enjoy reading books. I enjoy reading books. मला पुस्तकं वाचायला आवडतात किंवा मला खूप मजा येते. I love the festival of Diwali. I love the festival of Diwali. Diwali हा सण मला खूप आवडतो. Singing is my favourite pastime. Singing is my favourite pastime. Singing म्हणजे गाणं म्हणणं. गाणं हे माझं फेवरेट, अतिशय आवडता पास टाईम, करमणुकीचा करमणुकीचं साधन म्हणूया आपण. करमणूक करण्याचं सगळ्यात चांगलं साधन माझं माझ्या दृष्टीने सिंगिंग, गाणं म्हणणं. अशी ही वाक्य इंग्लिश मराठी अर्थसकट सांगितली. आता खूप इम्पॉर्टंट टिप्स पहिल्या वाक्यापासून पाहूया. सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप, सगळीच्या सगळी वीस वाक्य. काळ कुठचा आहे? Simple present tense. Simple present tense म्हणजेच कुठचा झाला? साधा वर्तमान काळ. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळात ही सगळी वाक्य का लिहिली आहेत? कारण मी माझ्या स्वतःबद्दल बोलते आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःबद्दल बोलतो तेव्हा आपण वस्तुस्थिती काय आहे, खरं खरं काय आहे ते नुसतं सांगतो, माहिती सांगतो नुसती आपल्याबद्दल आणि त्यामुळे ती साध्या वर्तमान काळात आपण नेहमी सांगतो. साध्या वर्तमान काळाची रचना कशी असते? पहिलं वाक्य I am Vinaya. I म्हणजे असतो कर्ता, म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो सब्जेक्ट. ॲम क्रियापद, मुख्य क्रियापद आपण म्हणूया मेन वर्ब.
सब्जेक्ट प्लस मेन वर्ब, कर्ता अधिक मुख्य क्रियापद. म्हणजेच I am, I कर्ता, ॲम हे मुख्य क्रियापद, मी आहे. मग मी आहे कोण? विनया. ओके, अशी सगळी वाक्य अशा ह्याच रचनेत आहेत. साधी सोपी रचना आहे. सब्जेक्ट घ्यायचा कर्ता आणि त्याला मुख्य क्रियापद फक्त लावायचं त्याच्या पुढे. त्याच्या पुढे जे एक्स्ट्राचं बोलायचं असेल, शब्द म्हणा, वाक्प्रचार म्हणा, पुढे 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 ॲड करत जायचे, वाढवत जायचं. ओके, मग हे झालं कुठचा काळ, कुठची रचना. आता इथे ॲन मी अंडरलाईन केलं, I am an Indian. An का, अ का नाही? खाली मी ए लिहिलं आहे, I am a citizen of India लिहिलं. इथे ॲन का लिहिलं? कारण आहे इंग्लिशमध्ये पाच स्वर आहेत, ए ई I O U. स्वर म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणायचं वॉवल्स. स्वरांना इंग्लिशमध्ये म्हणतो आपण वॉवल्स. एकूण पाच वॉवल्स इंग्लिशमध्ये आहेत. इथे आता I, A E I O U मधला आय हे झालं वॉवल म्हणजे स्वर. जेव्हा एक वचन असतं, नाऊन आहे, नाऊन म्हणजे नाम आहे. नाम जेव्हा एकवचनी असतं तेव्हा त्या नामाच्या एकवचनी नामाच्या आधी ॲन लावायचं, जर पहिलं अक्षर स्वर असेल तर. A E I O U स्वरातलं जर पहिलं अक्षर असेल तर त्याच्या आधी ॲन लावायचं, बाकीच्या वेळेला ए लावायचा. दोन्हीचा अर्थ एक, ॲन म्हणजे एक, ए म्हणजे सुद्धा एक. एक अशा अर्थी दोन्ही शब्द आहेत ते ए आणि ॲन. इथे सिटीझन, सी, सी म्हटल्यावर तो वॉवल नाही आहे. मग काय आहे? जे वॉवल नाही आहेत त्यांना आपण मराठीत म्हणतो व्यंजन, इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतात कन्सोनंट्स. कन्सोनंट्स म्हणजे व्यंजन असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. A E I O U vowels म्हणजे स्वर, बाकीची एकवीस अक्षरं कन्सोनंट्स असतात, स्वर आणि व्यंजन. आता अजून एक गोष्ट, I am a citizen of India हे तर क्लिअर झालंच असेल. अजून एक गोष्ट, जेव्हा आपण इंडिया इंडिया सगळीकडे आणि पुढे महाराष्ट्र, मराठी हे जे काही लिहितोय, प्रत्येक ठिकाणी बघा तुम्ही पहिलं अक्षर मी कॅपिटल काढलं आहे. इंडियातला I capital, महाराष्ट्रातला एम कॅपिटल, मराठीतला एम कॅपिटल, ही सगळी आहेत विशिष्ट नामं. विशिष्ट नामं, विशेष नाम. विशेष नाम म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात proper nouns. Proper nouns. Proper noun जेव्हा असेल तेव्हा त्यातलं पहिलं अक्षर नेहमी कॅपिटल काढायचं, असा अजून एक नियम आहे. पहिलं अक्षर कॅपिटल जर प्रॉपर नाऊन असेल तर. ओके, बरं, आता पुढे वाचूया. अजून काही सांगण्यासारखी टीप मला असेल ती सांगते.
इथे I am proud to be. I am मी आहे, प्राऊड मला अभिमान आहे, टू बी म्हणजे असणे, टू बी हे क्रियापद घेतलं आहे मध्ये आपण. काय असण्याचा अभिमान आहे? टू बी असणे, महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन असण्याचा मला अभिमान आहे, असं ते वाक्य तयार झालं. खाली अजून I can speak. I can speak. इथे can helping किंवा मॉडल वर्ब आहे, ते मदत करणारं सहाय्यकारी क्रियापद. आणि कॅनचा अर्थ आहे शकणं, एखादी गोष्ट करू शकणं. इथे I can speak, speak हे मुख्य क्रियापद आहे. Can speak मी बोलू शकते. Can run धावू शकते. Can talk बोलू शकते. Can write लिहू शकते. Can read वाचू शकते. अशा अर्थी कॅन शकणे. मग इथे I can speak Hindi and English सुद्धा म्हणायचं असेल मराठीत तर आपण इंग्लिशमध्ये कुठचा शब्द वापरणार सुद्धासाठी? T double O too. T double O too म्हणजे सुद्धा किंवा ऑल्सो असंही आपण म्हणू शकतो. सुद्धा या अर्थी टी डबल ओ टू किंवा ऑल्सो सुद्धा. पुढे I like to learn. इथे I like to learn, like म्हणजे आवडणं, टू लर्न या टू लर्नच्या ऐवजी I like learning असंही आपण म्हणू शकतो. I like learning असंही तुम्हाला म्हणता येईल. कशाच्या ऐवजी? टू लर्नच्या ऐवजी I like learning, ते पण करेक्ट आहे वाक्य. मग I enjoy reading. इथे आता मी कसं लिहिलं? Enjoy reading. Enjoy नंतर मात्र आपण एन्जॉय टू रीड असं मात्र नाही म्हणू शकत. एन्जॉयला फक्त I N जीवालंच क्रियापद पुढे जोडायचं असतं. एन्जॉय रीडिंग, वाचायला आवडतं, वाचण्यात मजा येते. एन्जॉय म्हणजे मजा करणं. I love the festival of Diwali आणि singing is my favourite pastime. Pass टाईमचं spelling पहा एकदा. Pastime, past P A S T, बरोबर. Time T I M E. पण डबल टी लिहिला आहे का मी इथे? नाही लिहिला, सिंगल टी लिहिला. का सिंगल टी लिहिला? कारण पास टाईम शब्द एक आहे, डबल टी त्यात येत नाही. मग पास्ट आणि टाईम या दोन्हीचा टी टी एक करून एकदाच लिहायचा आहे, सिंगल टी. म्हणून P A S T I M E, pastime करमणूक, मनोरंजन, पास टाईम. अशा ह्या आजच्या टिप्स ज्या मी तुम्हाला जोडीने सांगितल्या नक्कीच आवडल्या असतील. Thank you very much for watching this video today. Bye.